शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुष्पं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराज की अक्षतम समर्पयामि. शर्करा नैवेद्यं समर्पयामि. त्यांना उचलते, कपडे घालते. महाराज अष्टगंध लावते, त्याचा स्वीकार करा. तुम्हाला टोप घालते. छान दिसता महाराज, तुम्ही खूप छान दिसता. महाराज तुम्ही तुमच्या जागेवर विराजमान झाले ना. आता मी तुम्हाला तुमची आरती करते. महाराजांना माझी साधी भोळी सेवा आवडते. महाराज माझ्या देवघरामध्ये मधोमध विराजमान असतात. ते माझे घर सांभाळतात, माझ्या कुटुंबाचं रक्षण करतात, माझ्यावर आलेले दुःख संकटाचे निवारण करतात, मला संकटाशी लढायला ताकद देतात. आणि महाराजांच्या सोबत अजूनसुद्धा देव माझ्यासोबत आहेत. ही माझी तुळजाभवानी माता, ही माझी लक्ष्मी माता, ही माझी मोठ्याची माता, हे आमचे साईबाबा. हे माझे भैरवनाथ महाराज. त्यानंतर हे कुलदैवत माझे खंडोबा. त्यानंतर हा तुळजापूरच्या देवीचा टाक. ही माझी रेणुका माता. हे माझे विठ्ठल रुक्माई. हे गुरुदेव दत्त. हा माझा बाळकृष्ण. हे माझे गणपती बाप्पा. हे माझे महादेव. हे माझे रुद्राक्ष सिहोरचा आणलेले. हा माझा पितरांचा टाक. हे लक्ष्मी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र हे पण बोलतात त्याला.
श्रीयंत्रावर हे आहे श्रीयंत्र. यावर अभिषेक करून, कुंकाचा अभिषेक करून कुंकू कपाळाला लावून तर आपलं सौभाग्य चांगलं राहतं आणि संरक्षण होतं. याच्यावरचे कुंकू आपण वापरल्यानंतर आपल्या पतीचे संरक्षण होते. आणि यामध्ये या कमळगठ्ठ्याची माळ यावर आपण लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप केल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची कृपा राहते. हे आहे कुबेर यंत्र. कुबेर यंत्र. कुबेर यंत्र म्हणजे विष्णू भगवान यामध्ये विराजमान असतात. लक्ष्मी आणि विष्णू हे सोबत असतात आणि या दोघांची आपण सेवा केली तर आपल्याला घरामध्ये बरकत राहते, लक्ष्मीचा निवास राहतो. म्हणजे त्याला लक्ष्मीनारायणचं यंत्रसुद्धा म्हणतात. हा आहे छोटा शंख. हा आपल्या घरामध्ये देवघरामध्ये कायम असावा. ही आहे आमची धामणगावची देवी. आमच्या गावाजवळ रेणुका माताचं मंदिर आहे. ही धामणगावची देवी म्हणजे माहूरगडची रेणुका माताची प्रतिकृती. ही आहे अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा माता घरामध्ये आपण देवघरामध्ये ठेवतो, ती एका वाटीमध्ये तांदळात ठेवावी. यामध्ये आपल्या घरी धनधान्याची कमतरता भासत नाही. तिच्या पळीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे, तिची रोज सेवा करावी. आपल्याकडे भरभरून धनधान्य भेटेल, आपल्या घर भरभरून राहील, तिचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतील. हा आहे मोठा शंख. ही आहे जपमाळ. नियमित महाराजांचा जप किंवा इतर देवी देवतांचा जप करण्यासाठी ही माळ. दाखवण्यासाठी हा शर्करा नैवेद्य. या खाली नैवेद्य दाखवण्या अगोदर पाण्याचं छोटं चौकोनी मंडल करायचे. हे आहे महाराजांसाठी पिण्यासाठी पाणी. त्यामध्ये ही तुळशीपत्र टाकायचे आणि नैवेद्य दाखवताना मंत्र म्हणायचा. हे आहे शुक्रवारची रांगोळी. रोज देवाजवळ भीमसेन कापूर जाळावे. यामुळेही आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते, वाईट शक्ती बाहेर निघून जाते. अशा पद्धतीने माझी ही देवपूजा रोजची. Shree Swami Samarth.